संघर्ष सेनेच्या वतीने बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषण. ग्रामसेवकांच्या जाचक अटी रद्द करून बांधकाम कामगारांना नोंदणी व नूतनीकरण प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी आज 14 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघर्ष सेनेच्या वतीने उपोषण सुरू केले आहे. बांधकाम कामगारां कल्याणकारी मंडळामार्फत विविध योजना राबविण्यात येत आहेत, मात्र बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांकडून कामगार प्रमाणपत्र देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत असून बांधकाम कामगार हे अनेक योजनांपासून वंचित राहत असल्याबाबत आज संघर्ष सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनैद भाई व संघटनेने सर्व पदाधिकारी यांनी घेतला आहे.
मागणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळासंदर्भात आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत <clears throat> कामगारांसाठी विविध योजना राबवण्यात येतात. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना प्रत्येक वर्षी नूतनीकरण करावं लागते. तसेच नवीन नोंदणीसाठी पण कामगारांना ग्रामसेवक मार्फत तसेच ठेकेदारामार्फत सही शिक्का लागतो. जेव्हा ग्रामसेवक सही शिक्के देत नाही, त्यामुळे कामगार हा योजनेपासून वंचित राहत आहे. सध्या स्थितीमध्ये ग्रामसेवकची जी युनियन आहे, ती युनियनने जे आता बहिष्कार टाकून त्याच्यामध्ये आळा घातला आहे. आमची एकच मागणी आहे, जिल्हा परिषदचे जे सीओ मॅडम आहे त्यांनी लवकरच लवकर ग्रामसेवकांना आदेश काढण्यात यावे आणि त्यांना आदेश देण्यात यावे की 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर कामगारांना सही शिक्के देण्यात यावे.
या अगोदर काही तक्रारी वगैरे दिलेल्या?
या अगोदर आम्ही मागच्या काही काळापासून, आम्ही मार्चपासून जे आता आमचा पाठपुरावा सुरू आहे. आमचा पाठपुरावा केल्यानंतरही जिल्हा परिषद सीओ मॅडम असन, परत जिल्हाधिकारी साहेब असन, त्यांनी आम्हाला काही निर्णय त्या पत्राचा दिलेला नाही.